बांबरवाडी दत्तवाडची शाळा व अंगणवाडी लय भारी. कमी पटसंख्येतही उत्साहात स्नेहसंमेलन संपन्न. मुलांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी शाळेमध्ये विविध उपक्रम राबवावे लागतात. जिथे मोठी पटसंख्या व जास्त शिक्षक संख्या असते तिथे उपक्रम राबवताना कमी अडचणी येतात. परंतु ज्या ठिकाणी 2 शिक्षक व 16 विद्यार्थी असतील तर अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. तरी शाळेत सर्व प्रकारचे उपक्रम राबवायचेच या इराद्याने विद्यामंदिर बांबरवाडी दत्तवाड व अंगणवाडी क्रमांक 211चे संयुक्त स्नेहसंमेलन पार पडलं. मुलांनी विविध प्रकारचे नृत्य आविष्कार सादर केले. मोबाईलचे दुष्परिणाम यावरील नाटिकेने जनजागृती केली. माणसातील नाती विसरून सेल्फी काढण्याच्या नादात निष्पाप जीव गमवावा लागतो हे आपल्या अभिनयाने चिमुकल्यांनी दाखवून दिलं. लहान मुलांच्या अदाकारीला दाद देत बक्षिसांचा वर्षाव केला. कुमारी स्नेहल चव्हाण हिने नृत्य दिग्दर्शन केलं. गटशिक्षण अधिकारी सौ भारती कोळी, शिक्षण विस्तार अधिकारी अनिल ओमासे, केंद्र प्रमुख संजय निकम, केंद्र समन्वयक सुभाष कुरुंदवाडे व पर्यवेक्षिका शाहीन पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापक दिलीप शिरढोणे, अध्यापक निलेश माने, अंगणवाडी सेविका सौ रेखा चव्हाण व मदतनीस सौ भाग्यश्री कांबळे यांनी स्नेहसंमेलन उत्साहात पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. तर शाळा व्यवस्थापन उपाध्यक्ष सचिन चव्हाण, सदस्य दिलीप दत्तू चव्हाण, चिंतामणी धोंड, नामदेव चव्हाण, श्रेयस चव्हाण, ओमकार धोंड, पांडुरंग चव्हाण यांचे सहकार्य लाभले. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्या सौ सीमा प्रमोद पाटील, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ कविता पाटील, सदस्या सौ कोमल चव्हाण, मुख्याध्यापक रमेश कोळी, कुमार सिदनाळे, सहदेव माळी, अशोक कोळी, मेहबूब मुजावर, अशोक कोकणे, इसाक नदाफ, नदीम नदाफ, दिनकर धोंड, शुभांगी उरुणकर, पांडुरंग बाबू चव्हाण, नारायण पाटील, रमेश चव्हाण यांच्यासह पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमल्ली.